नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर चामखीळ झाले असेल तर ही चामखीळ घरच्या घरी सहजतेने पडून जावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठी अगदी रामबाण आणि घरगुती असा उपाय घेऊन आले आहे की जो उपाय केल्याने चामखीळ सहजतेने गळून पडणार आहे आणि ते देखील कुठल्याही साईड इफेक्टशिवाय. परंतु जसे मी दाखवणार आहे ना तसेच आपल्याला हे करायचे आहे, तर यापासून आपल्याला शंभर टक्के फायदा होणार आहे. आणि हो, जुनी चामखीळ असो किंवा नवीन चामखीळ असो तरी देखील या उपायाने सहजतेने ही गळून पडतेच. तर यासाठी अगदी दोन ते तीन थेंब देशी तूप घ्या आणि यामध्ये याप्रमाणे जो पानपट्टीत मिळतो ना तो चुना घेऊन यायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. बऱ्याच जणांनी हा उपाय केला असेल, परंतु डायरेक्ट चुना लावल्यामुळे याचा आपल्याला फायदा होत नाही, तर यापासून इजा होण्याची शक्यता असते. परंतु ज्याप्रमाणे मी दाखवत आहे ना याप्रमाणे जर तुम्ही हा उपाय केला तर यामुळे कुठल्याही प्रकारे त्रास न होता आपल्याला शंभर टक्के फायदा होणार आहे. तर याप्रमाणे ही क्रीम तयार करून घ्यायची आहे. आपल्या त्वचेवर ज्या ठिकाणी आपल्याला चामखीळ आहे त्या ठिकाणी याप्रमाणे ही क्रीम घ्यायची आहे. प्रथम त्वचा स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या आणि यावर याप्रमाणे चामखिळीवर बरोबर ही क्रीम लावायची आहे. आणि ही क्रीम लावल्यानंतर ही क्रीम पसरू नये यासाठी यावर याप्रमाणे कॉटन बॉल ठेवा आणि कॉटन बॉल ठेवून थोडासा टिस्को टेप घ्या आणि यावर लावून घ्या. म्हणजे ही क्रीम ज्या ठिकाणी आपल्याला चामखीळ आहे ना त्या ठिकाणी बरोबर बसून राहील आणि हळूहळू ही क्रीम त्वचेवर काम करेल व कंटिन्यू दोन ते तीन दिवस तुम्ही जर हा उपाय केला तर चामखीळ गळून पडण्यास मदत होते. आणि अति जुनाट मोठी अशी जर चामखीळ असेल तर ही जाण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागेल, परंतु जर तुम्ही कंटिन्यू हा उपाय केला ना तर यामुळे चामखीळ सहजतेने गळून पडते. ही किमान दहा ते पंधरा मिनिटे असेच राहू द्यायचे आहे, रात्रभर राहू देऊ नका. दहा ते पंधरा मिनिटानंतर ही काढून घ्या आणि ही क्रीम जी आहे ही क्रीम देखील काढून घ्यायची आहे.
आणि यानंतर यावर थोडेसे ॲलोवेरा जेल घेऊन मसाज करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला यापासून कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही व चामखीळ सहजतेने गळून पडण्यास मदत होणार आहे. आणि हो, जर आपल्या डोळ्यांभोवती चामखीळ असेल तर हा उपाय करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या, कारण चुना हा डोळ्यांकरता अगदी घातक आहे, म्हणून डोळ्याभोवती शक्यतो हा उपाय करू नका. किंवा फक्त तुम्ही ॲपल सायडर व्हिनेगर घेऊन देखील कॉटन बॉल डीप करून ज्याप्रमाणे मी सांगितले आहे त्याप्रमाणे केले तरी देखील चामखीळ गळून पडण्यास मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.